अभिभाषणावर बोलण्याच्या बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सर्वात महत्त्वाचं, हल्लीच्या धावपळीच्या कालखंडामध्ये आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आज केंद्र सरकारच्या या वर्षीच्या आरोग्य बजेटमध्ये अनेक घोषणा करण्यात आल्या असल्या तरी प्रत्यक्षात काही गंभीर समस्या दुर्लक्षित करण्यात आल्या आहेत. सरकारने आरोग्य सुविधांसाठी वाढीव निधीची घोषणा केली असली तरी प्रत्यक्ष गुंतवणूक जी डी पीच्या तुलनेत अजूनही अत्यल्प आहे. भारतासारख्या मोठ्या लोकसंख्येच्या देशात सार्वजनिक आरोग्य सेवामध्ये अधिक गुंतवणूक होणे आवश्यक आहे, मात्र ही अपेक्षेपेक्षा कमी आहे. ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, शहरी भागामध्ये जिल्हा रुग्णालय, सर सरकारी वैद्यकीय सेवा अद्याप ज्या पद्धतीने अपेक्षित आहे त्या पद्धतीने अपेक्षित नाही. कारण बऱ्याच वेळा एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध नसतो, त्यामुळं जास्तीत जास्त डॉक्टर आवसण्या असणे आवश्यक आहे.